वाट पाहे विटु का न्याये अजुनी, निष्ठुर कामनी धरियेले. कोठवरी धीर धरू आता देवा, काय आड ठेवा उभा ठेला. नाही माझा धावा पडियेला कानी, कोठे चक्रपाणी गुंतलेली. नाही कडो आले अंतरा अंतर, तू कृपावंत फार ऐकतो. बहुता दिसाचे राहिले भातुके, नाही कवतिके कुरवाडिले. तुका म्हणे देई एकदाच भेटी, शीतले हे पोटी होईल मग. जोडून या करचरणी ठेविला माथा, परिसा हो विनंती माझी पंढरीनाथा. असो नसो भाव आलो तुझिया ठावा, कृपा दृष्टी पाहे मला पंढरी राया. अखंडित असावे वाटे तुझ्या पायी, साहुनी संकोच ठाव थोडासा देई. तुका म्हणे आम्ही तुझी वेडी वाकुडी, नामे भवपाश हाते आपुल्या तोडी.